नमस्कार. नमस्कार बाळूमामाच्या भक्तांनो, सर्वांना नमस्कार. सर्वांनी बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सर्वांचं जेवण झालं का? नाश्ता पाणी चहा कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा मला. चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. विशाल दादा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. विठू माऊली प्रसन्न. लाईक करा चॅनलला. चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आज रविवार आहे, तर रविवार आज कोणी कोणी धरलेला आहे उपवास ते मला सांगू शकताय. हालसिद्धनाथ प्रसन्न, श्री मुळे महाराज प्रसन्न. विशाल दादा नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वांनी मित्रांनो मामांचं दर्शन घ्यावे लाईव्हच्या माध्यमातून. ठीक आहे, तर मामांचा उपवास कोण कोण धरते? आज रविवार आहे, तर कोणी कोणी धरलेला आहे उपवास मला सांगू शकताय कमेंटच्या माध्यमातून मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. ठीक आहे, तर सर्वांना नमस्कार. नाश्ता झाला का? चहा झाला का सर्वांचा?
गौरी माता प्रसन्न. विशाल साळुंके दादा नमस्कार. गाव कोणतं तुमचं? तर सर्वांनी मित्रांनो मामांचं दर्शन घेण्यासाठी दरबारामध्ये जावं. मनापासून दर्शन घ्या, मनापासून तुम्हाला भक्ती मिळेल. मामांचा हात तुमच्या पाठीमागे कायमचा राहील, लक्षात ठेवा. चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं,
तुमची वाट घालायची.
सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मामांचं दर्शन घेण्यासाठी कोण कोण जात आहे तर ते तुम्ही सांगू शकताय.
ए, उठ उठ उठ. तुझी भांडी बिंडी बघ कोपऱ्यात.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, सर्वांनी मामांचं दर्शन घ्या. लाईव्हच्या माध्यमातून मी दर्शन देण्याचं काम करत आहे, तर सर्वांनी दर्शन घ्यावे. ठीक आहे. श्री बाळूमामा प्रसन्न. स्वतःला कधीही एकटे समजू नका. मामा नेहमी असतात सोबत, एका हाकेवर धावणारे असतात मामा, मग हवी कशाला कोणाची सोबत. श्री बाळूमामा प्रसन्न. श्री बाळूमामा प्रसन्न. स्वतःला कधीही एकटे समजू नका. बाळूमामाच्या नावानं चांगलं. सकाळी हसरी असावी, मामांची मूर्ती नजरेसमोर दिसावी, मुख्य असावे मामांचे नाम, सोपे होई सर्व काम. ओम बाळूमामाय नमः. बाळू परते घरी, काही झालेची नाही ऐसे परी, माता पिता खिन्नता भारी नेनते जे, ते म्हणतो करणी केली, की भत्ते तयासी झपाटली, म्हणून बाळूसी आली दशा ऐसी. मग शोधती पंचाक्षरी, देवा साकडी नाना परी, बाळू देवांचा दूत तरी, अज्ञानी ते बाळू. श्री स्वामी श्री बाळूमामा प्रसन्न. आपणच पेरलेल्या कर्माचं जेव्हा. मित्रांनो, मामांचे विचार जाऊन ऐकावे. माझ्या चॅनलवरती मी शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी मामांचे विचार सोडलेले आहेत आणि लॉंगच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी मामांचे सर्व विचार सोडलेले आहेत मित्रांनो. तर सर्वांनी जाऊन तिथे ऐकावेत. ठीक आहे. भरपूर असे विचार सोडलेले आहेत मामांचे. दिवाळीला काय काय करायचं, दिवाळीला लक्ष्मीपूजे दिवशी काय काय करायचं, कशा पद्धतीने झाडूबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, ज्याला आपण किरसुंडी म्हणतो. ठीक आहे, तर सर्वांनी त्याच्याबद्दल मी माहिती सोडलेली आहे, तर सर्वांनी जाऊन आपल्या व्हिडिओमध्ये बघावे, पाहावे ते जाऊन. ठीक आहे, तर बाळूमामांचे विचार आहेत आपले. सर्वांनी सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा, कमेंट करा. <clears throat> कमेंटच्या माध्यमातून तुम्ही चर्चा करू शकताय भक्तांनो. ठीक आहे, जे माझे मित्रमंडळी जुने आहेत ते सर्वजण मला सपोर्ट करत आहेत. तर मित्रांनो, जो कोण नवीन आहे आपल्या चॅनलवरती त्यानं सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबावे, जेणेकरून आपली सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल, मामांची सर्व माहिती
जेणेकरून आपली सर्व माहिती आपल्या जेव्हा एक.
ठीक आहे, तर चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं.
नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या
हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.
भक्तांचं स्वागत.
ठीक आहे, तर चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, दिवसातून तुम्ही मामांचं 108 वेळा नामस्मरण करत जावा. ठीक आहे, नामस्मरण करत जावा दिवसातून 108 वेळा. ठीक आहे, मुला बाळा शांत बसा. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. ओम बाळूमामाय नमः. मित्रांनो, अशीच माहिती तुम्ही असाच जप करत जावा 108 वेळा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.
मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं, सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. तर आज आपण मामांची आरती बघणार आहोत. ठीक आहे. तर आरतीच्या माध्यमातून सुद्धा आपण मामांची दर्शन घेऊ शकतोय. जय देव जय देव जय देव जय बाळू मामा. मला इकडे पाया पडून बसा इथं. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ कौशल्या धामा. जय देव जय देव. काय ग?
लिंबाने जायचं फुली द्या फोन. नाना जाऊ.
लगेच लगेच
काय?
सगळं सामान लवकर पाडवा. मुलं जा, एक घेऊन जा त्याला. चांग बोला मित्रांनो, आता आपण मामांची आरती बघितलेली आहे.
तुम्ही तेल पण आणा.
तर ठीक आहे, जे काय.
ठीक आहे, तर सर्वांनी मामाचे दर्शन घ्या लाईव्हच्या माध्यमातून मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. ठीक आहे, तर अशाच पद्धतीची माहिती तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मित्रांनो, चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. ठीक आहे. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. चांग भलं. अरे मला मला काय काय? हा मम्मा, मम्मा गेला बाहेर. हा मम्मा बाहेर गेला बाळा. चांग भलं मित्रांनो, चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चॅनल काढून 2 महिने झाले. बाळूमामाचं दर्शन हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. तर सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. बाळूमामाचं पुस्तक आहे ते वाचत बस मला. वाचा. हात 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 जोडा, असं हात जोडा, हात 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 जोडा, हात जोडा, हात. काय रे बाबा, हो का, असा हात जोडा असं. मला बाळूमामाच्या नावानं चांग भलं बोला. आज शहाणा आहेस ना माझं म्हणून. बरं, हात हात जोडा आणि वाचा ते. तुम्ही मार खाचेल हा मला. मित्रांनो, बाळूमामाचं दर्शन घ्या सर्वांनी. लाईव्हच्या माध्यमातून दर्शन मी देण्याचं काम करत आहे. प्रत्येकाच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मामाचा फोटो दिसतो आहे, तर सर्वांनी फोटोला लाईक करावे आणि मित्रांनो सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. हा हा.
नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी बाळूमामांच्या दरबारामध्ये म्हणजेच आदमापूर या गावामध्ये कोण कोण जात आहे ते मला कमेंट करून सांगू शकताय. श्री विठू माऊली प्रसन्न, हल सिद्धनाथ प्रसन्न, मुळे महाराज प्रसन्न, गणपती बाप्पा मोरया, गौरी माता प्रसन्न, श्री खंडोबाराया प्रसन्न. ठीक आहे, तर सर्वांनी चॅनलला लाईक करा. चांग बरं, चांग बरं, श्री सद्गुरू संत बाळू चांग बरं. नमस्कार मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो. चांग बरं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग बरं.
मग म्हणला ही घे.
नव्याची.
नोवा.
नमस्कार मित्रांनो, सर्वांनी सपोर्ट करा. जरा इकडे दे मोबाईल.
बाळूमामाची माहिती वाचून सांगतोय ना. ए आणि कसं कसं करायचं शुभांगी हो?
स्कूलचा होमवर्क करायचा अजून.
<clears throat> नाही शुभांगी, जाऊ जाऊ तिकडं.
स्कूलचा होमवर्क करायचा आहे. बघ ना.
मला थांब, माहिती वाचून.
मग काही लोक तिथं.
नाही नाही, जा मला जा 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 जा, मम्माला काय ते करू लागा. जा अरे जा, काम करू लाग.
करू लागला हो काम
बस. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
नाही का परवा दिवशी तर नेला का तू?
चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ठीक आहे. तर मित्रांनो, मामांचे पारायणसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरती आहेत, ते बघू शकताय. मित्रांनो, सर्वांनी चॅनलच्या माध्यमातून मामांचे दर्शन घेऊ शकताय. चांग भलं र देवा चांग भलं र. सर्वांना नमस्कार रे मित्रांनो. मामांचं दर्शन घ्या. मामांचा उपवास कोण कोण धरते? आज रविवार आहे, तर सर्वांनी उपवास धरायला पाहिजे होता.